आपलं मानसशास्त्र असं सांगतं, नवरा बायकोची जर भांडणं झाली तर नवरा अर्ध्या तासात ते सगळं विसरून जातो. पण ती बायको ते भांडण 4 दिवस कॅरी फॉरवर्ड करतं. म्हणजे ती तिची एक नैसर्गिक प्रोसेस आहे. आणि मग माझा प्रश्न असा आहे की जे नॅचरल आहे, नैसर्गिक आहे, हे याच्यातून तिने बाहेर पडायचं कसं?
मी मगाशी तेच आपण सांगायचा प्रयत्न करत होतो. आपल्या शास्त्रांनी स्त्रीला बाहेर पडू नको असं सांगितलंय ते एवढ्यासाठीच, कारण ती मनाने चंचल आहे, नाजूक आहे. प्रत्येक गोष्टीचा तिला ताण येतो आणि तो ताण ती कॅरी करते. त्याच्यामुळे जेवढ्या तुम्ही तिच्या आजूबाजूच्या गोष्टी कमी कराल, जबाबदाऱ्या कमी ठेवाल, तेवढी ती सशक्त राहील आणि तेवढी ती उत्तम काम करू शकेल. आता तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे काळ बदललाय, परिस्थिती बदलली, परंतु इथे स्त्रीनी स्वतः समजून घेणं गरजेचं आहे की हे मी किती कॅरी करणार आहे, हे किती गरजेचं आहे माझ्या आयुष्यासाठी. आणि त्यात तसे जर बदल झाले, करता आले, शिवाय जे काय साठलंय ते साफ करायला आपण आहोतच.